मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा बंगल्यावर शिंदे सेनेच्या आमदारांची बैठक झाली. त्यात विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं आव्हान कसं मोडून काढायचं यावर चर्चा झाली आहे. लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशाची कारणमीमांसावरही चर्चा झाली. लोकसभा निवडणुकीत भाजपनं दबावाचं राजकारण केलं. अंतर्गत सर्वेचा धाक दाखवून यवतमाळ, हिंगोली, रामटेक, दक्षिण मुंबई या मतदारसंघात आपल्याला उमेदवार बदलायला सांगितलं. त्यांच्या दबावाला बळी पडून आपण उमेदवार बदलण्याचा निर्णय चुकला आणि आपल्याला तिथे अपयश आलं. आपण युतीचा धर्म पाळत भाजपचं काम केलं, पण काही मतदारसंघात भाजपच्या लोकांनी शिवसेनेचं काम केलं नाही, त्यामुळे तिथं आपला पराभव झाला. विधानसभेला आपले उमेदवार ठरवण्यात भाजपचा हस्तक्षेप सहन करून घेऊ नका. महायुतीत भाजपनंतर आपल्याला जास्त जागा मिळायला हव्यात, त्यात तडजोड नको, असं शिवसेनेच्या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं. पत्रकारांशी बोलताना मावळचे खासदार श्रीरंग बारणे म्हणाले, एकच खासदार असलेल्या जीतन मांझी यांच्या पक्षाला एक कॅबिनेट मंत्रिपद मिळतं. चिराग पासवान यांचं पाच तर कुमारस्वामी यांचं दोनच खासदार असताना त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. मग सात खासदार विजयी होऊनही शिवसेनेला केवळ एकच राज्यमंत्रीपद का देण्यात आलं? शिवसेनेला अजून एक कॅबिनेट मंत्रिपद मिळायला हवं होतं, अशी अपेक्षा बारणे यांनी व्यक्त केली. त्यापूर्वी लोकसभेत मतदान झाल्यानंतर बारणेंनी आपल्या मतदारसंघात अजित पवार गटाची मदत झाली नसल्याची खंतही बोलून दाखवली होती. बारणे म्हणाले, अजित पवार यांनी परिवाराशी वाईटपणा घेऊन भाजपला पाठिंबा दिला, त्यांनाही भाजप न्याय देऊ शकला नाही. छत्रपती उदयनराजे भोसले हे लोकसभेमध्ये तिसऱ्यांदा निवडून आले. मंत्रिपद देऊन त्यांना सन्मान व्हायला हवा, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. राष्ट्रवादीनं जागा वाटपावर केलेल्या दाव्याला उत्तर देताना शिंदे सेनेचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री ऐंशी जागांची मागणी करत आहेत. त्यांनी ऐंशी नव्हे तर शंभर जागा मागाव्यात, एकशे पन्नास जागा मागाव्यात, पण पक्षाच्या बैठकीत मागाव्यात. माध्यमांशी बोलून त्यांना जास्त जागा मिळणार नाही. लोकसभेत प्रतिकूल निकाल लागल्यामुळं महायुतीतील नेते अस्वस्थ झाले. आता विधानसभेला सामोरं जाण्यापूर्वी राज्यात मंत्रिमंडळ विस्तार करून उर्वरित जागा भराव्यात, म्हणजे पुढील तीन चार महिने तरी नव्या मंत्र्यांना काम करण्यासाठी वेळ मिळेल, अशी आग्रही मागणी अजितदादा गट आणि शिंदे गट यांनी भाजपकडे लावून धरली आहे. मात्र भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी अजून त्याला हिरवा कंदील दाखवलेला नाही. सव्वीस जूनपासून राज्यात विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होतंय. त्यापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार करावा असा त्यांचा आग्रह आहे. राज्यात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. त्यात ज्यांचे आमदार जास्त निवडून येतील त्यांना मुख्यमंत्रीपद मिळू शकतं. भाजपचे जास्त आमदार असूनही यावेळी त्यांनी राजकीय तडजोड म्हणून एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं. मात्र आता किमान एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा लढवून एकशे तीस ते एकशे चाळीस जागा निवडून आणण्याचं टार्गेट आहे. महायुतीत सर्वाधिक जागा निवडून आणून भाजपला आपला मुख्यमंत्री करायचा आहे. त्यामुळं ते शिंदे सेना आणि अजित पवार गटाला शंभरपेक्षा जास्त जागा देणार नाही. तर दुसरीकडे दोन्ही पक्षांनी मिळून एकशे पन्नास ते एकशे साठ जागांवर दावा केलाय. शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचंही मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न आहे. मात्र लोकसभेत या दोन्ही मित्रपक्षांचा फारसा उपयोग झाला नसल्याचं भाजपचं म्हणणं आहे. त्यातल्या त्यात अजितदादा गटाला तर सपशेल अपयश आलं. त्यामुळं शिंदेंना जेवढ्या जागा दिल्या जातील तेवढ्या जागा अजितदादा गटाला मिळतील याबाबत शंकाच आहे. परिणामी जागा वाटपावरून महायुतीत वाद उद्भवण्याची चिन्ह आहेत.